नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या rubabdar shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा विषय असा आहे की potkharaba म्हणजे काय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अशी जमीन जी वापरात नाही किंवा शेतीसाठी योग्य नाही जमीन, अशी जमीन जिला आपण पोटखराब्याची जमीन म्हणतो. या पोटखराब्याच्या जमिनीमध्ये दोन प्रामुख्याने प्रकार पडतात. तर ते प्रकार कोणते? potkharaba क्रमांक अ आणि potkharaba क्रमांक ब. तर potkharaba क्रमांक अ मध्ये कोणती जमीन येते? तर potkharaba क्रमांक अ मध्ये अशी जमीन जी शेतीसाठी योग्य नाही अशी जमीन potkharaba वर्ग अ मध्ये पडलेली असते. तर ती जमीन नेमकी कोणती? खडकाळ जमीन असेल, डोंगराळ असेल, झरा किंवा नाला, अशी जमीन potkharaba वर्ग अ मध्ये पडलेली असते. तर potkharaba वर्ग ब मध्ये कोणती जमीन येते? तर potkharaba वर्ग ब मध्ये अशी जमीन की एखाद्या कारणासाठी राखीव ठेवलेली असते, तर ती जमीन कोणती? सार्वजनिक रस्ते असेल, जलप्रवाह किंवा तलाव किंवा मग कालवा एखादा. तर अशी जमीन जी आपल्या पोटखराब्याच्या नोंदीमध्ये आपल्याला नोंदावी लागते. जर विचार केला तर आपल्या सातबाऱ्यावर देखील याची स्वतंत्र नोंद केलेली असते. इतर हक्क जो काही रकाना असतो आपल्या सातबाऱ्यामध्ये, त्यामध्ये याची स्वतंत्र नोंद केलेली असते. जी काही तुमची एकूण जमीन आहे त्या एकूण जमिनीमध्ये ही पोटखराब्याची जमीन धरली जात नाही, ही स्वतंत्र वेगळी असते. मित्रांनो, छोटीशी माहिती होती, परंतु शेतकऱ्यांमध्ये जागृती पसरवणारी होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.